नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता फक्त 15,000 रुपयांमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमवा 40,000चा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 15,000 रुपयांमध्ये आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमवा 40,000चा निव्वळ नफा. पण यासाठी काय करायचंय, कोणत्या पद्धतीनं करायचंय, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. मग सबस्क्राईब कसं करायचं हा महत्वाचा प्रश्न आहे. तर यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 15,000 रुपयांमध्ये आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतो 40,000चा निव्वळ नफा. मग आपल्याकडे 15,000चं भांडवल असेल आणि आपल्यालाही दर महिन्याला 40,000चा निव्वळ नफा कमवायचा असेल तर कुक्कुटपालक बांधवांनो, नशीब पालटणारा हा व्हिडिओ, नशीब पालटणारी ही संकल्पना इथून शेवटपर्यंत पहा. अवघ्या 8 ते 10 मिनिटांमध्ये आता समोर आपल्याला आपलं नशीब बदलताना दिसणार आहे. यामुळं मित्रांनो आता आपण सुरू करूयात आणि बघूयात की 15,000 रुपयामध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कशा पद्धतीनं कमावू शकतो या ठिकाणी 40,000चा निव्वळ नफा. या व्हिडिओची सुरुवात तर करणार आहे, पण त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की मित्रांनो, आपल्या सारख्या बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. पण लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर नुकसान होणार नाही ना याची काळजी घ्यावी लागेल. त्यासाठी कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी व्हायला हवा, कोंबड्यांवर येणारे रोग समजायला पाहिजे, त्यांचं वेळोवेळी लसीकरण व्हायला पाहिजे आणि तयार होणाऱ्या मालाची मार्केटिंग झाली पाहिजे. आणि हीच मदत आता Risingstar parbhani अंतर्गत आम्ही करणार आणि तुम्हाला चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला आता मार्गदर्शनाचा रस्ता झालाय मित्रांनो मोकळा, कारण Risingstar parbhani अंतर्गत आपण सुरू केला आहे ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. या सेशनमध्ये आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य केलं जाणार आहे, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपण जे आहेत तर 8421826262 वर कॉल करून लखन सरांना प्रश्न विचारून उत्तर मिळू शकतात. आणि दर रविवारी 7 ते 9ला माझं सेशन असते मित्रांनो. 7 वाजता सेशन सुरू होते, पहिले लेक्चर, पुन्हा त्याच्यामध्ये मित्रांनो दुसरं काय असते महत्त्वाचं तर लक्षात घ्या की वेदर बुलेटिन, पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, आणि सरते शेवटी मित्रांनो प्रश्न उत्तरं असतात. या पद्धतीनं पूर्ण नियोजन या ठिकाणी असते.
आणि याच्यामध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करायचं की तुम्हाला 500 रुपये मासिक शुल्क भरावं लागते. लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी 500 रुपये मला वाटत नाही खूप जास्त किंमत आहे, तरी देखील आपण विचार करा, कुणा जबरदस्ती नाही. तर सामील ज्यांना व्हायचे, रजिस्ट्रेशन ज्यांना करून घ्यायचे त्यांनी आता संपर्क साधा 8421826262वर. लखन सर सगळं समजावून सांगतील. त्यानंतर माझा फोनपे गुगल पे नंबर दिला जाईल जो 8265088460 याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तर बघा मित्रांनो, आता हे झालं मार्गदर्शनाचं. ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन घ्यायचं आहे, भविष्यात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यांनी कॉल करा, संपर्क साधा 8421826262वर. तर आता मुख्य विषयाकडे वळूयात मित्रांनो या ठिकाणी की आपण ज्यावेळेस कुक्कुटपालनाचा विचार करतो तो भांडवल हा अडचणीचा मुद्दा असतो. पण एक अद्भुत अशी एक संकल्पना घेऊन आलो की ज्याच्यामध्ये भांडवल हा मुद्दा तेवढा महत्त्वाचा राहणार नाही. कमी भांडवलात सुद्धा आपण चांगल्यापैकी बऱ्यापैकी उत्पन्न कमावू शकणार. करायचं काय तर 15,000चं भांडवल पाहिजे. या 15,000 रुपयाच्या भांडवलामध्ये करायचे काय मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी 20 गावरान कोंबड्यांची खरेदी करायची. आता 20 गावरान कोंबड्यांची खरेदी केली तर 400 प्रमाणे 8,000 जातील, कुठं कमी अथवा अधिक रेट असू शकतो. त्यानंतर 3 गावरान कोंबडे घ्यायचेत मित्रांनो, 500 प्रमाणे 1500 इथं जातील, म्हणजे टोटल खर्च इथे 9,500 होईल. त्यानंतर आपल्याला काय करायचं मित्रांनो की 100 अंड्यांची 2 सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर घ्यायची. आता ही 3200 3200ला मिळतात, म्हणजे 6,400, म्हणजे जवळपास 14,900 रुपये या ठिकाणी खर्च एकत्रित होईल. आपण 15,000 पकडूयात. आणि या 20 कोंबड्या प्लस 3 कोंबडे जे तर त्यांना बसण्या उठण्यासाठी रात्रीच्या वेळी निवासस्थान म्हणून एखादं लाकडाचं वगैरे आपण छोटं मोठं शेड त्यांच्यासाठी तयार करू शकतात. तर हा खर्च काही मी पकडला नाही, आता एवढा तर आपल्याला त्या ठिकाणी त्रास घ्यावा लागेल. आता याच्या माध्यमातून कशा पद्धतीने निव्वळ नफा वाढणार तर बघा, पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 20 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला 9 अंडे कमीत कमी मिळणार. महिन्याकाठी अंड्यांची संख्या 270 पर्यंत पोहोचेल. यातून 20 अंडे आपल्याला कमी अधिक मिळाली किंवा खराब मिळाली असं गृहीत धरू. 250 अंड्यांना टप्प्याटप्प्यानं आपल्याला 2 इन्क्युबेटरमध्ये टाकून द्यायचे मित्रांनो. महिन्यात 250 अंडी टाकली तर आपल्याला 200 पिल्लं मिळायला हरकत नाही. 200 पिल्लांना आपल्याला मोठं करायचं, 6 महिन्याचं करायचे, कोंबडी बनवायचे, कोंबडं बनवायचे आणि त्यानंतर विकून टाकायचे. आता या पोझिशनमध्ये कसं होतंय की आपण 200 पिल्लं सांभाळण्याचा प्रयत्न केला तर काही सगळे जगत नाहीत, 10% तरी लॉस होईल. मग इथं आपण असं पकडू की 200 मधले 20 पिल्ले एक्सपायर झाले, आपण आणखी 20 गेले म्हणून समजू. 20 तर त्या ठिकाणी आपण पकडलेले आणि 20 एक्स्ट्राचे, म्हणजे 40 पिल्ले दगावले. 200 पैकी 40 पिल्ले दगावले मोठे होईपर्यंत तर 160 कोंबडी आणि कोंबडे तुम्हाला विक्रीसाठी इथं उपलब्ध होतील.
आता यांना मिळणारा जो दर असणार आहे तो सरासरी 500 पकडूयात, कारण कसं आहे की कोंबडी 400 450ला जाईल, कोंबडा 500 550 600 700ला जातो, ज्यामुळे सरासरी 500 रुपयाचा दर मिळायला हरकत नाही. मग याच्यामध्ये खाद्य खर्च आणि लसीकरणाचा खर्च 150 रुपये होतो 6 महिन्यापर्यंत. 500 रुपयातून 150 रुपये वजावट केली तर 350 रुपये शिल्लक राहतात. ज्यांचा खर्च एवढ्यात आटोक्यात येत नाही ते संपर्क साधू शकतात 8421826262 वर. आता 350 रुपये शिल्लक आहेत, हा शुद्ध मुनाफा आहे. पण आपल्याला काय करायचं याच्यामध्ये आणखीन 50 रुपये आकस्मिक खर्च, बाबा कधी कमी पिल्लं निघाले, कधी कमी कोंबड्या तयार झाल्या, कधी रेट हा कमी मिळाला, तर कधी आपला खर्च एक्स्ट्रा झाला, याच्यासाठी आपण 50 रुपये सोडून देऊ आणि आपला निव्वळ नफा 300 रुपये प्रतिनग झाला असं पकडू. मग 160 गुणिले 300 म्हणजे 48,000 रुपये. त्यातून आणखीन 8,000 रुपये खर्च, आकस्मिक खर्च यासाठी काढून जर टाकली तर 40,000चा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी आपणास प्राप्त होणार नाही. तर या पद्धतीनं आपल्याला समोर जायचं मित्रांनो. कसं की या ठिकाणी लक्षात घेतलं आपण की 20 कोंबड्या, 3 कोंबडे, 2 सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर मशीन, बस थोडीशी मेहनत आणि एकदा 6 महिन्याचा पहिला टप्पा पूर्ण केला की त्यानंतर प्रत्येक महिन्याला आपल्याला 40,000चा निव्वळ नफा मिळणार आहे. कोणाला 30,000चा मिळेल, कोणाला 50,000चा मिळेल, पण सरासरी 40,000चा निव्वळ नफा मिळायला काही हरकत नाही. पण आता एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करायचं म्हटलं तर अचूक मार्गदर्शन हवं. आता हे कुठून घ्यायचं तर आम्ही देण्यासाठी तयार आहोत. त्यासाठी आपण संपर्क साधा 8421826262 वर, ज्यात उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन केलं जाते अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, की हे मार्गदर्शन आपल्या वाटतं कशासाठी, पण नुकसान झाल्यानंतर आपण शोधाशोध करण्यापेक्षा अगोदरपासून जर मार्गदर्शनाखाली समोर जाऊ तर कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, इन्क्युबेटर ज्यांना खरेदी वगैरे करायचे ते 8421826262 कॉल करा, कारण आपण दर्जेदार इन्क्युबेटर बनवतो आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये पार्सल करतो. आणि त्यानंतर मित्रांनो, मार्केटिंगची चिंता आपली दूर व्हावी म्हणून आपण काय केलं या ठिकाणी की 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ शकतात. यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता टाईप करून पाठवायचे. एवढं पाठविल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुम्हाला मदतीचा हात या ठिकाणी मिळून जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगोपांग नशीब पालटणारी एक संकल्पना दिली की बाबा 15,000 रुपये भांडवल आपल्याकडे असेल तर 15,000 रुपयामध्ये आपण गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून कशा पद्धतीनं कमावू शकतो 40,000चा निव्वळ नफा, तोही दर महिन्याला.
या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल आणखीन काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असणार त्यामुळे तात्काळ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.